ह्यानी भात केलता भात, ह्यानी जे भात केला चायनीजचा करतो म्हणला.
माझ्या हातानं बनवून चारा, यातच आनंद मिळतोय सारा. माझं मंदिर गुरुच घर आणि किचन माझा देव्हारा. आहो माझं मंदिर गुरुच घर आणि किचन माझा देव्हारा. शीतल दादा, माझं मंदिर गुरुच घर आणि किचन माझा देव्हारा. साजन दादा, साजन दादा, माझं मंदिर गुरुच घर आणि किचन माझा देव्हारा. आणि त्यांना काय काय बनवून चारा, त्यांना काय काय बनवून चारा, त्यांना जेवण बनवून चारा आणि माझ्या हातानं बनवून चारा, यातच आनंद मिळतोय सारा. त्यांना काय काय बनवून चारा, यातच आनंद मिळतोय सारा.
त्यात आनंद मिळतोय सारा, त्यात आनंद मिळतोय सारा, त्यात आनंद मिळतोय सारा.
माझं साजन दादाचे भाऊ.
हॅलो, हे पोरग काय म्हणताय कळतंय का तुम्हाला? त्याचं कारण असं आहे, हे पोरग असं का म्हणतंय माहितीये का? कारण की हा ज्यावेळी माझ्याकडं राहायला आला तेव्हा त्याचं गाणं नव्हतं, काय नव्हतं. म्हणलं कसा काय आलास तू? आलो म्हणला राहायला, पिशवी भरून बॅग घेऊन आला. कुणीही घरी राहायला माझ्याकडे यायचं म्हटल्यानंतर विचारलं पाहिजे की मी येऊ का राहायला. तो डायरेक्ट पिशवी घेऊनच आला. कुठून आला? तर म्हणला मी नांदेडच्या तिकडून आलोय. एवढं लांबून? हां. आणि राहायलाच आला का? म्हणलं हा. म्हणलं का? नाही म्हणला मला गाणं शिकायचंय. अरे पण गाणं शिकायचंय, पण तू राहायलाच कसं काय डायरेक्ट येऊ शकतोस? मी काय धर्मशाळा आहे का? तर आता आलास तर जेवण खावण कर आणि जा. ह्याला बोललो एक दिवस राहा, लांबून आलास, प्रवास लांबचा आहे तुझा, एक दिवस तू काय कर, मुक्काम कर, जेवण खावण कर आणि सकाळच्या गाडीने बाळा जा तू. इथं काय पोरं ठेवत नाही, आता आम्ही बंद केली. साजन शीतल ही राहिली पै, त्याला वाटलं तसंच आहे आता बी, ते बी आलं. म्हणलं थांबवलंय मी, आता काय पोरं ठेवत नाही. ठीक आहे म्हणला. मग त्यांनी जे किचन पकडला, किचनमधून त्यांनी मला असे काय एक एक पदार्थ खायला घालू लागला. एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तिसऱ्या दिवशी तो मला म्हणला जाऊ का? अरे बाबा म्हणलं जाऊ नकोस बाबा.
तू काय आता जाऊ नकोस, कारण की तुझ्यासारखा हातच मला भेटला नाही म्हणला आतापर्यंत खायला. ह्यानी भात केलता, भात ह्यानी जे भात केला चायनीजचा करतो म्हणला, त्याच्यात जे चॉकलेट कलर टाकला त्याने, चॉकलेटी कलर टाकला, चॉकलेटी, तर ती बाहुबलीमधले सगळे आहेत का ती काळे, त्यातला थोडा भात काढला मी आणि शीतलनी म्हणलो अरे लय लय झालाय म्हणलं, हे चॉकलेटी लय झालाय भात. त्यातला थोडा काढला आणि 1 किलो भातात पांढऱ्या भातात टाकला, तर अख्खा भात तो बी काळा. ह्यानी असला ह्यो कामगार आहे. ह्यानी एकदा भात बनवला आमच्या बहिणीच्या घरी, आमच्या दोघांपुरताच 3 दिवस खात होते आमच्या बहिणीच्या घरातले. साजन बेंद्रे ह्याचं सांगतोय. तर ते असा असा अनुभव असल्यामुळे मी ह्याला म्हणलं काय बाबा एवढा चांगला बनवायला लागला स्वयंपाक, तर त्याला आजपर्यंत 8 वर्ष झाली त्या गोष्टीला, 8 वर्ष हा पोरगा माझ्याकडे आहे, 2 दिवस गेला तरी करमत नाही मला, एवढा छान त्याच्या हाताला चव आहे. दुपारी जर तुम्ही खाल्ला असता त्याच्या हातचा पुलाव अप्रतिम, त्याच्या हाताला एवढी चव आहे. आणि त्याच्या गाण्याचा अर्थ आता तुमच्या लक्षात येईल की तो काय म्हणतोय. त्याला विचारलं की तुझी काय आहे करिअर करायची इच्छा, ते म्हणतो काय नको, बाकी सगळ्यांचे गाणे बिणे झाले, म्हणलं तुला रेकॉर्डिंग करायची का? नाही म्हणला, मला तुमची सेवा जेवढी भेटती तेवढ्यात मला आनंद आहे. आणि तेच त्यांनी त्या गाण्यात मांडलं. क्या बात आहे, सर्वांनी जोरदार टाळ्या. आणि आता परत ऐका, आता परत ऐका तो काय म्हणतोय ते. क्या बात आहे, बहुत अच्छे.
माझं मंदिर गुरुच घर आणि किचन माझा देव्हारा. आहो माझं मंदिर गुरुच घर आणि किचन माझा देव्हारा. आणि त्यांना काय काय बनवून चारा, कधी बिर्याणी बनवून चारा आणि कधी कटलेट बनवून चारा, यातच आनंद मिळतोय सारा. त्यांना बिर्याणी बनवून चारा, यातच आनंद मिळतोय सारा.
यात आनंद मिळतोय सारा, यात आनंद मिळतोय सारा, यात आनंद मिळतोय सारा.
अण्णाकडून बक्षीस आलं म्हणजे नक्कीच माझ्या हातचं अण्णाला बी काय तर आवडलेलंच असणार आहे.
अण्णांकडून आलं म्हणजे आईकडून सुद्धा आलंय बक्षीस तुला, घे.
वा, आईकडून सुद्धा. आई, आई तुम्हाला कुठलं कालवण आलं आवडलं माझ्या हातचं?
खिचडी.
फक्त पांडू.
गाणं गाऊन मला होयाच नाही मोठ.
गाणं गाऊन मला मोठ, गाणं गाऊन मला
वयाच नाही वयाच नाही मोठ.
अन गुरु जेवल्यावर माझं बी भरतय पोट.
गुरु जेवल्यावर माझं बी भरतय पोट, गुरु जेवल्यावर माझं बी भरतय पोट.
गाणं गाऊन मला होयाच नाही मोठ, अन गुरु जेवल्यावर माझं बी भरतय पोट. आणि मी एवढा नशीबवान आहे की इथं कोण नसल, कारण मी रोज जे जेवण बनवतो ना, आज एवढं तुम्ही एवढा गोतावळा जमलाय, एवढ्यांचे गुरु ते माझ्या हातचं रोज मी जे जेवण बनवलं ते रोज खातेत. ह्यापेक्षा अजून मला मोठं काय पाहिजे?
वा वा वा.
मी तर समजतो ह्याच्या पुढं कुणाचं नशीब नसेल, कारण रोज त्यांच्या समोर रोज उठलाय. आज गुरुपौर्णिमा आहे, माझ्या आईने सुद्धा बक्षीस दिलंय. 100% आईला बी घरी काय तर मी चांगलीच भाजी बनवून चारवणार. आज गुरुपौर्णिमा आहे, तुम्ही एवढे सगळेजण आहेत, तेवढ्यामधून मला सकाळपासून त्यांनी म्हणजे वेळात वेळ काढून 50 एक वेळा मला आवाज दिला असेल. म्हणजे प्रत्येक जण आलं, पांडू कुठं आहे, बाळा चाय बनव, मी लगेच गेलो. मग परत लगेच एवढ्या लोकांचं जे तू बनव, मी लगेच, म्हणजे असं एवढा आवाज आज गुरुपौर्णिमा असताना सुद्धा दिलं त्यांचं, ते ऐकून मलाच मनाला आनंद वाटला. गाणं गाऊन मला वयाच नाही मोठ.
गाणं गाऊन मला वयाचं नाही मोठ, गाणं गाऊन मला वयाचं नाही मोठ.
आणि माझा गुरु जेवल्यावर माझं बी भरतय पोट.
गुरु जेवल्यावर माझं बी भरतय पोट, गुरु जेवल्यावर माझं बी भरतय पोट.
इथं राहायचं जिंदगी भर, बाहेर नको कुणाचा वारा. मला इथं राहायचं जिंदगी भर, बाहेर नको कुणाचा वारा. आणि माझ्या गुरुला काय काय चारा, माझ्या हातानं बनवून चारा, यातच आनंद मिळतोय सारा. माझ्या हातानं बनवून चारा, यातच आनंद मिळतोय सारा.
माझ्या हातानं बनवून चारा, यात आनंद मिळतोय सारा. माझ्या हातानं बनवून चारा,
त्यात आनंद मिळतोय सारा.
वा सागर.